सिल्लोड तालुक्यातील वडाळी इथं एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. क्षुल्लक वादाचं रूपांतर रक्तात झालं असून दारूच्या मयत फकीरा गवळी नशेत एका सख्ख्या भावानं दुसऱ्या भावाचा खून केल्यानं गावात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अजिंठा पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला तात्काळ अटक केली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास घडली. आरोपी राघव श्रावण गवळी, वयवर्ष चौतीस, राहणार वडाळी, हा दारूच्या नशेत स्वतःच्या मुलींना शिवीगाळ करत होता. त्याचा भाऊ फकीरा श्रावण गवळी, वयवर्ष त्रेचाळीस, यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र राघव ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानं त्यांच्यात जोरदार वाद झाला. या वादातून राघवनं खलबत्त्याच्या मुसळीनं फकीरा यांच्या डोक्यात जोरदार प्रवाह केला. यात ते गंभीर जखमी झाले. जखमी फकीर यांना तातडीनं धावडा येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती अधिक गंभीर झाल्यानं त्यांना बुलढाणा आणि नंतर छत्रपती संभाजीनगर इथं हलवण्यात आले. मात्र रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. यानंतर मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुक्मणबाई फकीरा गवळी, वयवर्ष बेचाळीस, यांच्या तक्रारीनुसार राघव गवळी याच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आणि दुसऱ्या दिवशी सिल्लोड न्यायालयात हजर केले. न्यायालयानं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत हेड कॉन्स्टेबल बाबा चव्हाण, भागवत शेळके, संदीप कोथळकर, निलेश शिरस्कर आणि पोलीस नाईक दगडू तडवी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. गुन्ह्याची नोंद पोलीस उपनिरीक्षक आर एम इंगळे यांनी केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे करत आहेत. न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.